उजनीच्या त्या धरणाला खोलीकरण करून त्यातली जे काही वाळू निघतं ती वाळू सरकारी वाळू सरकारी बांधकामाला उपलब्ध करून द्या. राज्यातल्या जे काही ज्यांनी मागणी केली, PWDने केली किंवा इरिगेशनने केली, तर तो जो साठा आहे तोही वाढेल आणि हे जे गाळ वाळू आहे ती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहे, ती सुद्धा त्या ठिकाणी काढण्याचा आम्ही शासन निर्णय घेतला. आणि महत्वाचा शासन निर्णय काय घेतला आहे की पांदन रस्ते गावातले, त्या गावातले नदी नाले उथळ झाले आहे, ते कलेक्टरनी खोलीकरण करून त्या नदी नाल्यातला निघालेला गाळ आणि तिथली माती किंवा रेती ही पांदन रस्त्याकरता वापरायची आणि पांदन रस्ते बांधकाम करून द्यायचे. यानंतर ते Solapur चे सर्व पांदन रस्ते नागपूर पॅटर्न प्रमाणे पूर्ण नदी नाल्याचं खोलीकरण करून आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत तो नाला सरळ करून येणारी पुराणी टळेल, नाला खोलीकरण होईल आणि ती माती वाळू ही पांदन रस्त्याला वापरण्याकरता मोफत दिलेली आहे. आता त्याला स्वामित्व नाही, त्याला कुठलीही परवानगीची गरज नाही, जिल्हाधिकाऱ्यांना सर्व अधिकार दिलेले आहेत.